नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत एकदम बेकरी सारखे बिस्किट घरच्या घरी कसे बनवायचे ते. एकदम तीनच इंग्रेडियंटमध्ये आपण हे बिस्किट बनवून तयार करणार आहोत. तीन वेगवेगळ्या पद्धतीचे बिस्किट दाखवलेले आहेत एकाच पिठापासून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी थ्री फोर्थ कप म्हणजे तीन पाव कप आपल्याला बटर किंवा तूप घ्यायचं आहे. आता ते विरघळलेलं असावं पण गरम नसावं अशा पद्धतीचं आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसतंय त्या पद्धतीने. आता त्यामध्येच थ्री फोर्थ कप म्हणजे तीन पाव आपल्याला वाटलेली साखर घालून घ्यायची आहे, म्हणजे पिठी साखर. तर या ठिकाणी मी आपली नॉर्मल जी साखर आहे ना, जी आपण चहासाठी वापरतो, तीच साखर मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर मार्केटमधून आणलेली पिठी साखर असेल, त्याच्यामध्ये गाठी असतात, तर तुम्ही ती चाळूनसुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने गाठी असतील तर फोडून घ्यायच्या, एकजीव करायचा एखाद दोन मिनटं. त्यानंतर आपल्याला चाळून घेतलेला मैदा दीड वाटी ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आता बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर ऑप्शनल आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये वापरलं नाही तरीसुद्धा हे बिस्किट बनवून छान होतात, पण मी या ठिकाणी थोड्याशा प्रमाणात त्याचा वापर केलेला आहे. एकदम पाव चमच्याला पण कमी बेकिंग सोडा घातलेला आहे आणि पाव चमचा बेकिंग पावडर घातलेले आहे. छान असं आपल्याला हे संपूर्ण साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे बिस्किट अजूनच हेल्दी बनवायचे असेल तर तुम्ही गावरान तुपाचा वापर करू शकता. मैद्याच्या जागेवर तुम्ही गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. त्याने सुद्धा हे बिस्किट एकदम मस्त असे बनवून तयार होतात. तर बघू शकता पीठ असं एखाद दोन मिनटं मी एकजीव करून घेतलेलं आहे. जास्त जोर देऊन मळायचं नाही, फक्त आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी तीन भागामध्ये त्याचं विभाजन केलेलं आहे. तर बघू शकता पहिल्या भागामध्ये मी आता या ठिकाणी चॉकलेट अशा पद्धतीने बारीक कापून घेतलेलं आहे, चॉकलेटचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आपले हे चॉकलेट बिस्किट बनवून तयार होतील. तुम्ही या ठिकाणी चोको चिप्सचा पण वापर करू शकता. तर आता हे चॉकलेट घालून मळून घ्यायचं, साईडला ठेवू. आता दुसरं पीठ बनवण्यासाठी आपण हे दुसरे बनवणार आहोत जीरा बिस्किट, जे की माझे खूपच आवडते आहेत. तर बघू शकता आपले नॉर्मल जिरे न भाजता काही करता तसेच आपल्याला कच्चे जिरे ह्याच्यामध्ये घालायचे आहे. बिस्किट बेक झाल्याच्यानंतर ते एकदम क्रंची असे जिरे लागतात. तुम्ही हे बिस्किट नक्की ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडतील. ते पीठसुद्धा मळून घ्यायचं. आणि तिसरे जे आपण बनवणार आहोत ते जाम बिस्किट बनवणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने एक छोटा लिंबा इतका गोळा मी घेतलेला आहे. हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. एका ट्रेला मी या ठिकाणी तेल लावून घेतलं, संपूर्ण बिस्किट त्याच्यावरती ठेवलेले आहेत. जाम बिस्किटसाठी अशा पद्धतीने मध्ये बोटाने दाबायचं आणि आपल्याला त्याच्यामध्ये थोडा थोडा जाम भरायचा आहे. लक्षात ठेवा, जाम थोडाच भरा, जास्त भरू नका, जेणेकरून बिस्किट बेक झाल्याच्यानंतर जाम हा खाली येतो, त्यामुळे भरताना थोडाच भरा.
आता कढईत बनवत असाल तर कढई सुरुवातीला दहा मिनटं गरम करून घ्या. त्यानंतर ही प्लेट त्याच्यामध्ये ठेवायची आहे आणि अठरा ते वीस मिनटं कढईमध्ये लागतात. आता ओव्हनमध्ये करत असाल तर दहा मिनटं प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये आपल्याला ओव्हनमध्ये सुद्धा अठरा ते वीसच मिनटं आपल्याला लागतात. तर दहा मिनटं प्रीहीट करून घेतलेलं आहे. त्यानंतर वीस मिनटासाठी मी वन एटी डिग्रीवरती हे बिस्किट बेक करून घेतलेले आहे. कढईमध्ये एकदम मंद गॅस ठेवूनसुद्धा तुम्हाला वीस मिनटापर्यंत हे बिस्किट बेक करून घ्यायचे आहे. तर बघू शकता आपले बिस्किट हे तयार झालेले आहेत, पण सध्या हे खूपच गरम आहेत, त्यामुळे त्याला हात लावू नका, नाहीतर ते तुटून जातील. त्याला आपल्याला संपूर्णतः थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण हे बिस्किट ह्याच्यामधून काढणार आहोत. ट्रेला तेल लावलेलं आहे, त्यामुळे बिस्किट अजिबात कुठेही चिटकत नाही, तुटत नाही, एकदम इझिली असे ते निघून येतात. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरचा सुद्धा वापर करू शकता. तर बघू शकता हे आहे आपले चॉकलेट बिस्किट, किती छान क्रॅक आलेले आहेत आणि किती छान हे बेक झालेले आहे. आपले एकाच पिठापासून कमीत कमी साहित्यात एकदम बेकरीसारखे हे बिस्किट बनवून तयार झालेले आहे. आणि चव जर म्हणाल तर एकदम अप्रतिम अशा पद्धतीची ह्या बिस्किटांची चव आहे. जेव्हा तुम्ही मुलांना अशा पद्धतीने हे बिस्किट घरात बनवून द्याल तर तुम्ही बाहेरचे बेकरीतले बिस्किट आणणंसुद्धा विसरून जाल. अशा पद्धतीने एकदा हे बिस्किट बनवून पहा. आणि जर तुम्हाला एकदम न नमकीन आवडत असेल तर जिरा बिस्किटवर वरून तुम्ही थोडं थोडं मीठ पण स्प्रिंकल करू शकता, त्याने जिरा बिस्किटची चव आणखीनच वाढते. जॅम बिस्किटसुद्धा बघू शकता किती छान हे बेक झालेले आहेत आणि चॉकलेट बिस्किट तर मुलांच्या आवडीचे आहेच. रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते.